नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, मयूर ट्रॅक्टर्स, टी व्ही एस व कैलास मित्र मंडळ आशा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक विभागाअंतर्गत जागर श्री महिलांचा खेळ पैठणीचा तसंच रिक्षा लोकार्पण सोहळा आयोजक डॉक्टर सौ सुनीता मोडक, संस्थापक अध्यक्ष कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, आशाताई मुर्तडक, संस्था आशा फाउंडेशन, रोशनी मुर्तडक, उपाध्यक्ष आशा फाउंडेशन, कल्याणी मोडक कुलकर्णी, खजिनदार कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलं होतं. पंचवटी नाशिक भावबंधन मंगल कार्यालय या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिलांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी माजी महापौर अशोक मुर्तडक, बाळासाहेब पाठक, पंकज यादव, भाऊजींचा होम मिनिस्टर तसंच संस्थेच्या सर्व पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. प्रथमतः प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेविषयी प्रस्तावना, त्याचबरोबर मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. संस्थेची ध्येय धोरणं याप्रसंगी मान्यवरांच्या समोर कथित करण्यात आली. त्याचबरोबर रिक्षाचं औक्षण करून याप्रसंगी चावी देऊन मान्यवरांनी महिलांचा सत्कार केला. होम मिनिस्टरचा तळ्यात मळ्यात या प्रसंगी खेळ पैठणीचा मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभागी घेऊन पैठणी जिंकण्यात आली. तसंच सोन्याची नथ आणि सुप्रसिद्ध अशी पैठणी या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पाच अशा प्रकारची बक्षिसं या ठिकाणी देण्यात आली.
महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन सहभागी महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात महिलांचा सन्मान सत्कार करण्यात आला.
आजच्या या कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्थे मयूर मोटर, कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज हा होम मिनिस्टर कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं आहे की कल्याणी महिला ब- बहुउद्देशीय संघटना ही त्या दीनदुबळ्या रांजल्या गांजल्या समाजाचं देणं लागतं या दृष्टिकोनातून रिक्षांना स्वयंरोजगार, त्याच्यामध्ये महिला रिक्षा ड्रायव्हर यांना गाडी रिक्षा मिळवून देणे, लायसन्स काढून देणे आणि ती रिक्षा स्वतः चालवून स्वतःच्या घराचं उ- उदरनिर्वाह करू शकते अशा दृष्टिकोनातून शंभर रिक्षा वसईला दिल्या गेल्या. आता दहा रिक्षांचं डोंबिवली नाशिकमध्ये पन्नास रिक्षांचं नियोजन आहे, आता दहा रिक्षांचं नियोजन झालं आणि अशा अनेक सेवाभावी काम ही संस्था करत असते. या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही माझ्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, पंचवटीच्या वतीने कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्थेला शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असंच समाज हिताचं काम हो अशी
T V S motor company, Kalyani बहुउद्देशीय सेवा संस्था, मयूर टी व्ही एस यांच्या संयु- संयुक्त विद्यमाने आज सव्वीसावा वर्धापन दिन साजरा होत आहे. या माध्यमातून पंधरा वर्षाचा रोजगार आम्ही सर्वजण मिळून नाशिक शहरामध्ये देत आहोत. आत्तापर्यंत एकशे वीस ॲटो रिक्षांचं वितरण करण्यात आलेलं आहे. यापुढेही हा प्रकल्प नाशिक शहरात चालू राहील. अ, लोकांना पंधरा वर्षाचा रोजगार मिळत राहील याचं आश्वासन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी टी व्ही एस मोटर कंपनीचा प्रतिनिधी म्हणून देत आहे. धन्यवाद.
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, कैलास मित्र मंडळ, टी व्ही एस आशा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने लोक रिक्षा लोकार्पण सोहळा आणि अ, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम भाऊबंधन येथे आम्ही साजरा करत आहोत आणि अतिशय दिग्गज लोक ह्या कार्यक्रमामध्ये होते. आम्ही नाशिकमध्ये एकशे दहा लोकांना आतापर्यंत रिक्षा वितरण केलेल्या आहेत, म्हणजे सत्तर लोकांना देऊन झाल्या आहेत, बाकीच्या लोकांना देणं चालू आहेत.
तसेच आमचा पुणे, मुंबई, नाशिक इथे प्रकल्प चालू आहे. पण या प्रकल्पाला जर टी व्ही एसने सपोर्ट केला नसता तर आम्ही करू शकलो नसतो. तर मनापासून टी व्ही एस कंपनीचे आभार मानते. आणि तसेच आजचा कार्यक्रम आगळा वेगळा करणारे अ, कुमार लांडगे दादा, संजू बुटे अ, भाऊ, त्याच्यानंतर रोशनीताई, आशाताई आणि खास करून आमचे आवडते माजी महापौर अशोकभाऊ मुर्तडक यांनी आज हा कार्यक्रम सुनीताताई आपण हनुमानवाडी ठेवूया याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला आणि खूप मोठा प्रकल्प आता आम्ही उभारलेला आहे आणि कार्यक्रम पण खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. माझे सगळे टी व्ही एसचे अधिकारी आणि अ, मान्यवर सगळेच उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानते. Thank you very much. Jai Maharashtra.
महिला सहकारी संस्था ही नाशिकची अत्यंत जुनी महिला संस्था असून संपूर्ण महाराष्ट्रभर कल्याणी महिला संस्थेचं काम आहे. त्या अध्यक्षपदी लाभलेले आमचे मोठे बंधू माननीय नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ मुर्तडक यांचं नेहमीच या संस्थेला सहकार्य असतं. अनेक बेरोजगार संस्थांना गृहउद्योग काढून देऊन चांगल्या पद्धतीने स्वतःचं जीवन कसं जगावं आणि त्याच्यातून त्यांना रोजगार कसा उत्पन्न व्हावा या दृष्टिकोनातून आदरणीय मोडकताई हे काम करत असतात आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. मागील वर्षी शंभर महिलांना आम्ही पिंक रिक्षा या संस्थेच्या माध्यमातून प्रदान केल्या होत्या आणि याही वर्षी त्यांनी डोंबिवलीला कमीत कमी पन्नास महिलांना रिक्षा दिल्या. अनेक महिलांच्या रोजगाराचा हात ही कल्याणी महिला संस्था आहे आणि त्या संस्थेला मी माझ्या संघटनेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर नाशिकचे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा देऊन आपला आनंद व्यक्त केला. मोठ्या प्रमाणात महिलांचा यात प्रतिसाद असल्या कारणास्तव महिला अतिशय आनंदात आपला हा कार्यक्रम बघण्यास आनंद व्यक्त करीत होत्या. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.